नमस्कार मित्रांनो, मी आज आपल्यासमोर एक भन्नाट विषय घेऊन आलेलो आहे. तो विषय आहे AI आणि शिक्षण, शिक्षकांची भूमिका. आज आपण पाहणार आहोत AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तिच्या आगमनामुळे म्हणजे तिच्या येण्यामुळे शिक्षणात होणारे बदल. या बदलाच्या प्रवासात शिक्षकांची भूमिका कशी बदलते हे आपण समजून घेऊ. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो. AI म्हणजे संगणकाला विचार करण्याची क्षमता देणं, म्हणजे तो शिकतो, तो निर्णय घेतो, तो सल्ला देतो. आपण ज्या काही गोष्टी मागू आपण त्याच्याकडे, त्या सर्व गोष्टी माहितीच्या स्वरूपामध्ये ते आपल्याला प्रोव्हाइड करत असतं. गुगलचं सर्च इंजिन असेल, ज्यावेळेस आपण गुगलच्या सर्च इंजिनमध्ये काही सर्च करतो, त्याच्यानंतर तशाच प्रकारच्या काही गोष्टी आपल्याला ते सजेस्ट करतं. यूट्यूबचं देखील तेच आहे. यूट्यूब व्हिडिओजमध्ये आपण एखादा व्हिडिओज पाहिला, त्याच्यानंतर तशाच प्रकारच्या हजारो व्हिडिओजचं सजेशन आपल्याला तिथं यूट्यूब देत असतं. ChatGPT आहे. ChatGPTसारखे चॅटबॉट जे आहेत हे संवाद करणारा एक संगणकीय सहाय्यक आहे. हे सगळे जे काही आहेत ते AIचे प्रकार आहेत. AI म्हणजे एक तुम्हाला सर्वात महत्त्वाचं उदाहरण सांगतो. ज्यावेळेस रशिया आणि युक्रेन या देशांचं युद्ध चालू होतं, त्यावेळेस एक पत्रकार होते. ते पत्रकार भारतामध्ये बसून त्या युद्धभूमीवर कव्हरेज करत होते. तिथली अपडेट जे आहे ते त्या युद्धभूमीवर असल्यासारखं पूर्ण भासत होतं आणि ते अपडेट या ठिकाणी ते कव्हरेज देत होते. आज शाळांमध्ये AIमुळे स्मार्ट क्लासरूम्स, वैयक्तिक अभ्यासक्रम आणि संवाद करणारे व्हर्च्युअल शिक्षक वापरले जात आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याच्या गतीनुसार शिकवणं आता शक्य झालं आहे. विद्यार्थ्याला ज्या प्रकारची माहिती पाहिजे आहे त्या प्रकारची माहिती AIच्या मदतीनं तो घेऊ शकतोय. अनेकजण म्हणतात AIमुळे शिक्षकांची गरज कमी होईल. असं शक्य नाही होणार. खरं तर शिक्षकाची भूमिका बदलते, नाहीशी होत नाही आहे. शिक्षक आता माहिती देणारे नाही, तर मार्गदर्शक, प्रेरणादायी आणि मुलांना एक माणूस बनवणारे असतील.
AI आपल्याला माहिती देऊ शकतं, शिकवू शकतं, पण मूल्य, भावना, संस्कार हे फक्त शिक्षकच शिकवू शकतात. म्हणूनच AI आणि शिक्षक यांचं सहकार्य ही काळाची गरज आहे. उद्या शाळेमध्ये AR म्हणजेच ऑगमेंटेड रियालिटी आणि VR म्हणजे व्हर्च्युअल रियालिटी वापरून शिकवणं जे आहे ते सुरू असेल. विद्यार्थी AIसह अभ्यास करत असतील, पण शाळेचा आत्मा मात्र शिक्षकच असेल. शिक्षकांनो, खरं तर आता तुमची भूमिका बदलते. तुम्ही आता डिजिटल साक्षर व्हायला हवं, AI समजून घ्यायला हवं, त्याचा योग्य वापर शिकायला हवा आणि मुलांमध्ये संस्कार, सहविचार, मानवी मूल्य रुजवण्यासाठी तयार व्हायला हवं. AI एक साधन आहे, शिक्षक हे एक प्रेरणा आहेत. AI ज्ञान देईल, पण शिक्षक जीवनाला दिशा देतील. चला, आपण शिक्षक म्हणून नव्या युगात प्रवेश करूया, आत्मविश्वासाने आणि अगदी प्रेमाने. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि इतर शिक्षकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. थांबतो मी. धन्यवाद.